नमस्कार मित्रांनो, चाललंय बघ आमचं काम. घर बसली आज. आज काय मळ्याला जात नाही मी. दिसत नाही एक तरी दोरा.
काटा काढते काय हातातला?
काटा नाही, सुईत दोरा होती.
हा.
सुईत दोरा होती, दोरा.
सुईत दोरा का दोऱ्यात सुई?
दोन्ही पण सुईत दोरा होती.
हा.
सुईत सुईत दोरा.
चल.
चालू असतं आपलं. मळ्यातलं नसलं तर घरचं काम मला भरपूर आहे. आता सगळं कपडे हे भांडी ही घासली, जेवण केलं मस्तपैकी.
तुला एकटीला घरातलं काम आहे का सगळ्याला?
सगळ्यालाच असतं सांगते आपली काय काय कामं केली.
मशिनीमुळं काम तुझं जादा वाढतंय का?
वाढतंय.
बाकीची कामं सगळी सगळ्याला सेमच आहे ती.
पण सेमच आहे ते, पण गिरायक येतं मग ती बसल्यावर त्यांना उठून जावा म्हणायचं असतं का?
तर आता ती दोन पालाची ढीग लागली, ती इथे ढीग लागली पाल शिवायची.
पार्लर शिवायचे येते, ब्लाऊज शिवायचं येतं. आले तर आता लग्नाच्या ह्यानं ब्लाऊज बी येते ते भरपूर शिवायला त्याच्यानं.
आपल्याला कुठला तरी एक ऑनलाईन बिझनेस तयार करावा लागतोय.
करू की.
लाडू करायचं, शेंगदाण्याचं, मसाला भाजू, लाल चटणी.
होय, लाडू, चटणीचा पण करावं म्हणते.
करू टप्प्यावर.
सगळी करायला आपण पण करूया.
जरा होऊ दे मळ्यातलं. आता सगळी करायला लागली तर आपण बी करू का?
हां,
आपला काय त्यांच्यात एक 2% तर खपल का नाही? त्यांचा 90% खपला तर आपला 2%.
खपल गे होय.
हां, महिन्यातनं 2 किलो तर जाईल का नाही?
हां हां,
अ
2 किलो गेला बस झालं.
बाजार.
करूया बिझनेस हीच केला पाहिजे.
हं.
निवळ बसून नुसते शेतीच्या ह्याच्या बसून नाही चालत.
नाही, शेती तर पाहिजे की.
शेती आपली चालूच राहणार की, शेती तर का तशी असते.
शेतीशिवाय तर काय? काय लई जर पैसा आला तर का कुठं ठेवतात तवा ते.
राहतोय किती जरी आला तर राहत नसतो. लक्ष्मी जायच तिकडे जात असते.
जात असते, येळ असते ती.
हा,
तसं बिझनेस आपल्याला करू चालू. काय साड्याचा करू.
साड्याचा नाही तर मग चटणीचा करू. लाडू, डिंक लाडू ही तयार करू.
हं. सांडगं.
सांडगा आता ऊन नसते त्यामुळे वाळत नाही ते.
नाही वाढते ती.
उन्हाळ्याच करायचं.
चालू आहे नाही वाढते ऊन आता इथनं मोर कडक पडणार उलट.
होय, भादव्याचं ऊन.
हम्म.
तरी माझा ही घरगुती बिझनेस असतोच चालू रोजचा. मला हवा रोजचं गिरायक असतंच, एक ना एक येतच गिरायक. त्यामुळे ह्याने ह्यांना वाटतं मी लय काम दमान करते, पण गिरायक आल्यावर गिरायकाच्या संग बोलाय बसायला लागतं.
हम्म.
त्यांना काय जा म्हणायला लागतंय, उठून जा म्हणून चालतंय आपल्याला.
नाही नाही.
मग ते आल्यावर जरा वेळ जातो आपला. मग आता ते राहिले ते काय गिरायकाचं ब्लाऊज ते हात शिलाई करते.
ती बा त्याच्यामुळे उशीर लागतो मला उरकाय सकाळ सकाळचं.
तर मित्रांनो, आम्हाला सुचवा कमेंटमध्ये कुठला बिझनेस चालू करू द्या. ऑनलाईनचं आपलं खाद्यपदार्थ चालू करायचा आहे. साडीचा असेल साडीचा करू, पण आपलं जरा फॉलोअर जरा कमी येते.
नाही, साड्यांचा पण करू.
फॉलोइंग माणसाने केलं आपण मग वाढवू दमादमान. वर्ष का लागेल आपल्याला, त्याला काय तर प्रॉब्लेम काही करायचं आहे.
आपल्याला लगी लगी कुठलीही गोष्ट नको आहे. दमान जेवढी मिळेल तेवढी बस झाली, चालती, दमान मिळेल.
मग ब्लाउजचं पीस आणून हे करू वाटतेस तर.
नाही, ब्लाऊज पीस मी आणणारच आहे विकायला.
होय,
हां, आणायचंच आहे ब्लाऊज पीस. इथं काय माझी मी शिवते, त्यामुळे माझ्याकडे भरपूर माणसं येतात ना.
कोल्हापुरात आणू की
मग ती ती मला एक दोन जण म्हणले ती पण ब्लाऊज पीस आणा विकायला, आम्ही घेतो.
पुण्याला. पुण्याला जायचं की आता उद्या मी.
होय,
होय, आणू दे का बंडल मग?
आणा की मग,
पप्प्यानं बोलवलं, जायचं आहे उद्या.
आणा की मग, आणा विकू काहीतरी. म्हणजे ते मला म्हणले आपले आमच्या काय माझ्या काय मनात नव्हतं ब्लाऊज पीस विकायचं, मग ती म्हणले ते एक दोघी जण मला म्हणले तर तुम्ही आणा, आम्ही घेतो ब्लाऊज तुमच्याकडनं.
हां,
मग आता बघू, आणून तर बघू आपण.
उरकभर जायचं आता मळ्यात आपल्याला.
मळ्यात अहो मी मळ्यात का बरं आली नाही, मगाशीच आली असती का नाही मळ्यात मी का बरं आली नाही, माझं बोट चिंदून निघलंय माहीत आहे येळ्यानं त्या दिवशी. ते वायशी मातीला किंवा कशाला जरा टच झालं ना का रगातच येते त्यातनं, म्हणून मी नाही मळ्यात.
अगं मग किती दिवस आता लागून झालं 5-6 दिवस.
मग ती जखम तर बरी होते की त्याला साधं गवताचं ती ही जरी टच झालं ना तरी रागात येते त्यातनं, बोटात सुजून टम झालंय बोट माझं.
अगं मिरच्या झाड लावायची ते परत मिरच्याचं आपल्याला हे करायचं आहे ना, लाल मिरची.
होय, मिरची रोपं लावायची ती, लावायची ती रोपं मिरच्याचं ते
हां, का मिरची घरची, घरचाच हे तयार करून दे, विकत आणायचं नाही तसलं काय.
मसाला. हां,
मग दुसरं काय किरकोळ धनं वगैरे विकत आणलं चालते, तर मिरं सुळ हळकुंड सुळ हे दमनपत्र वगैरे मिळते ते.
मिरची आणि लसूण घरचा.
हां
आपण लसूण विकण्यापेक्षा आपल्या चटणीत वापरू देशी लसूण.
हां, एक नंबर.
जाऊ मळ्याला, पण माझं जरा जखम बरी होऊ द्या, मग जाऊया मळ्याला.
हम्म.
पावसानं उघडीक दिले तर खुरपून घ्यायचा शेवगाव, आमचं शेवगाव आलाय खुरपायला. काम बी लय महाग आहे बघा, कामात काम निघतंय सारखं. काल गेलो, काल आमचा दिवस फिरायलाच गेला. पाहुणे बी बघितली पाहिजे, नुसतं काम काम बघून चालतंय.
हे.
पाहुणे बी बघितली पाहिजे. पाहुण्याकडे काल गेलतो जरा.
आता आज जावं म्हणलं मळ्याला तर ती सकाळी ठेस लागली लोटताना, ती जास्तच बोट माझं ही झालं पायाच.
बघ तर ते दोन ढीग लागल्यात पाल पाल शिवायचे बघ.
पाल आहे तर
पाल तर शिव व्यवस्थित ते लोकांचे.
पाल आहे ते ब्लाऊज आहे ते
पाल जरा मग सोपी कामं जरा शिवत जाई पटा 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 पटा.
मळ्यातलंच काम माझ्या मागचं हटण आणि कवा शिव अजून ती रात्रीच शिवा म्हणलं तर लाईट पण डिम असती, त्याच्याने शिवणं होत नाही. त्या पालाला लाईट लागते ना बरं. पाल शिवायच काय नाही.
होय.
आणि हे दिवसा इळभर मळ्यातच असते मी, 4 हेलपाट मळ्यात होत्या दिवसात. गवात आणायला टाकायला परत जायचं ते चालूच असतंय दिवसभर. आणि कवा शिवायचं त्याला टाईम तर नको शिवायला. आता मिळालाय थोडा टाईम तर हात शिलाई राहिली, त्यात 5-6 ब्लाऊज आहेत हात शिलाई सोबत, तेवढं हात शिलाई आणि हुकन बटणं.
अगं जम्पर शिवून झाला किती दिवस आणि तो आहे ना आज हवा असतात शिलाई करायला लागले.
<laughs> माझं नाही, प्रत्येक टेलरचं हीच काम असतं, शिवून ठेवायचं.
हं.
गिरायकाने विचारलं ना शिवलंय का, शिवलंय म्हणायचं, आणि ती आली का मग बटणं हुकन लावायचं चालू असतं.
चुकीचं आहे हे असलं वळण
प्रत्येक तुम्ही कुठं बी जा, प्रत्येक ही जी स्पेशल नुसतं शिवणे असतं ना त्याचंच काय वेळ असेल तेवढं रेडी.
नऊ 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 तसलं नऊ.
नाहीतर आमच्यासारख्यांचं सगळं काम बघून जर शिवत असेल ना त्यांच्यात असं नाही. ब्लाऊज शिवायचं आणि हुकन बटणं लय कटाळा येतो लावायचं.
हं?
ब्लाऊज शिवाय काय वाटत नाही, हुकन बटणं लावू वाटत नाही, ती हात शिलाई करू वाटत नाही.
हा शिलाई आता राहिले तवे.
आता जुनी माणसं आहे ते त्यांचे करायला नको. हात शिलाई राहिले का म्हणजे ब्लाऊजवर राहते त्याच्या आपल्या अंगात कला आहे, ह्याला महत्त्व आहे. कोणची का होईना कला आहे आपल्या अंगात,
तर.
कलेला महत्त्व आहे. आता मेहंदी पण आम्हाला लय भारी येते काढायला. चला मग पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. आम्हाला बघा लय काम आहे, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू आपण उद्याच्या. तोपर्यंत नमस्कार.